नमस्कार मित्रांनो, आपल्या पोर्टलवरती सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, santosh Deshmukh प्रकरणामध्ये सध्या काल केज सेशन कोर्टामध्ये दुसरी सुनावणी त्या ठिकाणी घेण्यात आली. तसे म्हटलं तर ती पहिलीच होती, कारण पहिल्या सुनावणीला उज्ज्वल निकम साहेब आले नव्हते, परंतु काल उज्ज्वल निकम साहेब फर्स्ट आल्यामुळं ती तशी पहिली सुनावणी झाली. त्याच्यामध्ये उज्ज्वल निकम यांनी चांगल्या पद्धतीने युक्तिवाद केला आणि या केसला एक चांगल्या पद्धतीची दिशा देण्याची आणि लवकरात लवकर एक केसचा निपटारा करून त्या ठिकाणी santosh Deshmukh यांच्या कुटुंबियांना तसेच महाराष्ट्राला एक न्याय आणि न्याय प्रणालीवरती विश्वास व्यक्त करण्याची खरी संदेश काल त्या ठिकाणी निर्माण करून दिलेले आहे. परंतु हे सर्व गोष्टी असताना महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीच्या संवेदनशील घटना घडली असताना अक्षरशः माणुसकीला काळीमा फासणारी गोष्ट घडली होती. साधं आपल्या नखाला अक्षरशः नख जरी आपला निघाला तरी अक्षरशः जीवाची कोलमड होते, अक्षरशः कोलाहल होते. अगदी मुंगी जरी चावली तरी आपल्याला त्या ठिकाणी वेदना होतात आणि अक्षरशः हाडामासाचा एक तरणाबाण सरपंच त्या ठिकाणी हाल हाल करून मारला गेला. ज्या पद्धतीनं कावळ्यांनी लखतरं तोडावीत त्या पद्धतीनं त्या माणसाची लखतरं तोडली गेली. अक्षरशः शरीराचा एकही भाग, एकही अवयव त्या ठिकाणी मारहाणीपासून वंचित राहिला नव्हता. शरीरातील सर्व रक्त एकाच ठिकाणी जवळजवळ 3.5 लिटर रक्त गोठाळलं गेलं. इतकी मारहाण प्रचंड पद्धतीनं करण्यात आली. परंतु या मारहाणीनंतर महाराष्ट्रातील सर्वच लोक एक काळीमा फासणाऱ्या घटनेच्या विरोधामध्ये रस्त्यावर आले, सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला. परंतु हे निषेध व्यक्त करत असताना मराठी चित्रपटसृष्टी कुठेही पुढे येताना दिसली नाही, हिंदी चित्रपटसृष्टी कुठेही पुढे येताना दिसली नाही. परंतु या सर्वांमध्ये कौतुक करावं इतकं कमी आहे ते म्हणजे माननीय आमिर खान सरांचं. वॉटर कप फाउंडेशन असेल, पाणी स्पर्धा असेल, यांच्या माध्यमातून महाराष्ट्राला लागलेला जो दुष्काळ होता तो दुष्काळ मिटवण्याच्या क्षेत्रामध्ये आमिर खान सरांचं जे योगदान राहिलेलं आहे ते योगदान जगाच्या पाठीवरती असं योगदान क्वचितच पाहायला मिळतं. महाराष्ट्रामधील दुष्काळ संपला पाहिजे, शेतकरी सधन झाला पाहिजे. दुष्काळाच्या ज्या झळा महाराष्ट्राला बसत होत्या, अक्षरशः आपण पाहत होतो 2017-18चा काळ, लातूर, बीड इकडच्या माणसांना पिण्यासाठी पाण्यासाठी उजनीच्या पाण्यातून रेल्वेच्या बोगीच्या माध्यमातून, टँकरच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाणी पोहोचवण्याचं काम करावं लागत होतं. परंतु हे सर्व करत असताना नॉन गव्हर्नमेंट अशा पद्धतीनं संस्था निर्माण करणं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक कार्यक्रम उभा करून इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळमुक्तीची कामं करणं हे महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्याच नव्हे तर जगाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा घडत होतं. प्रत्येक गावागावातला तरुण एकत्र येऊन आमिर खान सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करू लागला. तळी तयार झाली, नालाबंदीची कामं झाली, ज्या ज्या ठिकाणी नद्या होत्या त्या नद्यांच्या रुंदीकरणाची कामं झाली. अनेक ठिकाणी पोकलँड, JCB अशा पद्धतीची यंत्र वॉटर कप फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत होते. अफाट पैशाचं नियोजन, त्याचबरोबर कष्टाचं नियोजन याच्या माध्यमातून पुढच्या मार्च, एप्रिल, मे, जून पर्यंत कामं झाली आणि जूनच्या मध्यावधीमध्ये जो पाऊस झाला त्या पावसाचं पाणी जवळजवळ 70-80% पाणी जी जी कामे केली होती त्या कामाच्या माध्यमातून साचलं गेलं आणि महाराष्ट्रातला दुष्काळ जवळजवळ संपला. आणि मागच्या 2-3 वर्षामध्ये आपण पाहू शकतो जी काही जलयुक्त शिवाराची जी काही कामं झाली त्या कामातूनच आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये पाणी चांगल्या पद्धतीनं मुरलेलं आहे. आज मार्च महिना चालू असताना देखील या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं पिकं ही आमिर खान सरांच्या कामामुळं अनेक गावागावामध्ये सध्या समृद्धी लागली. त्याच आमिर खान सरांना खऱ्या अर्थानं माणुसकीचं दूत म्हटलं तर वावगं ठरणार नाही. santosh Deshmukh यांच्या हत्येनंतर त्यांच्या कुटुंबाची खऱ्या अर्थानं भेट पहिल्यांदा हिंदी आणि मराठी चित्रपटसृष्टीत कुणी घेतली तर ती माननीय आमिर सरांनी घेतली. ज्या पद्धतीनं आमिर सरांचे काल फोटो संपूर्ण महाराष्ट्राने आणि देशाने पाहिले, santosh Deshmukh यांच्या मुलाला उचलून घेऊन त्यांना मायेनं कुरवाळत मायेचा हात देत असताना आमिर खान सरांचे फोटो आपण पाहिले. इतका संवेदनशील अभिनेता, ज्या अभिनेत्याचे देशभरातच नव्हे तर जगभरामध्ये कोट्यावधी फॉलोअर्स आहेत, ज्यांच्या चित्रपट बघण्यासाठी माणसांचे वर्ष वर्ष अगोदर एक उत्सुकता निर्माण होते, उत्सुकता शिगेला पोचते, असा mister perfectionist Aamir Khan sir यांनी मात्र काल परवा दिवशी santosh Deshmukh यांच्या कुटुंबातील त्यांचे भाऊ असतील, त्यांचे मुलं असतील, मुलगी असेल, सर्व कुटुंबियांची चौकशी केली आणि या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या घटनेचा निषेध तर केलाच, परंतु ही भेट ही नुसती भेट नव्हती तर या भेटीतून माणुसकीचा ओलावा सिद्ध करणारी ही भेट होती. खऱ्या अर्थानं कोणतेही अन्याय अत्याचार त्या ठिकाणी अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं उतरलं पाहिजे किंवा ज्यांच्यावरती अन्याय झालेला आहे त्यांना मायेचा आणि न्यायाचा त्या ठिकाणी ओलावा दिला पाहिजे, हे आमिर खान सरांच्या गोष्टीतून सिद्ध झालं. हे करत असतानाच मराठी चित्रपटसृष्टी कुठे गेली होती हा सुद्धा खरा संशोधनाचा विषय आहे. मराठी चित्रपट बघत नाहीत, मराठी चित्रपट कोणी पाहत नाही म्हणून महाराष्ट्रातील नागरिकांना नावं ठेवणारे हे सो कॉल्ड मराठी लालघाटी चित्रपट अभिनेते आणि दिग्दर्शक यांनी खऱ्या अर्थाने ही गोष्ट बघितली पाहिजे. आमिर खान सरांचे चित्रपट उगीच गाजत नाहीत, चित्रपट आणि अभिनेते उगीच मोठे होत नाहीत. तितकं मोठं दिलदार मन असावं लागतं, तितक्या मोठ्या ताकदीचा दिलदार आणि जानदार व्यक्तिमत्व असावं लागतं, तरच खऱ्या अर्थानं मोठी कार्य पार पाडली जातात. उगाच कोणत्याही गोष्टी न करता आणि इतरांना नावं ठेवून चित्रपट किंवा माणसं मोठी होत नसतात, त्याच्यासाठी आतून मोठं असावं लागतं. हे आमिर खान सरांच्या कालच्या कृतीतून त्या ठिकाणी सर्वांना सिद्ध झालं. तुम्हाला काय वाटतं आमिर खान सरांच्या कृतीबद्दल? कमेंटच्या माध्यमातून आपणास कळवू इच्छिता. धन्यवाद.